नमस्कार. नवरात्र चालू आहे आणि नवरात्राच्या उपवासासाठी मी गुळांबा तयार करणार आहे. याचा साखर आंबा पण करता, साखर घालून केल्यावर, परंतु गुळाचाच करायचा आहे. आणि विशेष म्हणजे आता हा सप्टेंबर महिना संपत आलेला आहे. निसर्गाची किमया आपल्याला माहिती आहे, काय चमत्कार करतो निसर्ग. पाऊस पडला तर बेसुमार पडला आणि द्यायचं म्हणलं तर किती देतो. आता सप्टेंबरमध्ये सुद्धा बाजारात या कैऱ्या आलेल्या आहेत. तर चला तर मग मी त्याला काय करते, किसून घेते. वरून पहिलं साल घ्यायचं आणि साल काढून किसून घ्यायचं आहे. हे पहा, मी ही कैरी पिलरने त्याचं वरचं साल पूर्ण काढून टाकलेलं आहे. खरं तर गावाकडचं असतं ना तर तिला अजिबात तिथे औषधं मारलेली नसतात, परंतु हल्ली काही भरोसा नाही, सगळीकडे फवारणी असते आणि म्हणून वरचं आपण काढून कुठल्याही फळाचं वरचं आवरण काढून टाकावं. तर मी आता किसून घेते. तर संपूर्ण किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, गुळांब्यासाठी मी ही कैरी किसून घेतलेली आहे. साधारण ही या वाटीने 2 वाट्या भरतात, त्याला 1 वाटी गूळ घेतलेला आहे. थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला गोडाचं म्हणून, आणि ही विलायची पूड घेतलेली मी. त्याला फक्त आता आपल्याला काय करायचं, 1 चमचा 1.5 चमचा तूप टाकायचं आणि त्या तुपामध्ये हा किसलेला किस परतून घ्यायचा थोडासा आणि मग गूळ टाकायचा. इतकं स्वादिष्ट लागतं. आणि उपवासाला तर खरंच माझ्याकडे अजिबात काही नव्हतं, पण तोंडी लावणं म्हणून रुचकर आणि त्यात गूळ चविष्ट, साखरेचं फार गोड गोड होतं म्हणून आता ते नको आहे. तर आता पहा, याच्यामध्ये मी हे सगळं परतून घेतलं की मग उकडूनही करतात, पण उकडून केलेला तो फार असा पाकासारखा होऊन जातो, कारण आठवत बसतो आपण. म्हणून तसं न करता माझ्या काकूनी मला हा शिकवलेला आहे गुळांबा, साखर आंबा. तर तो आता मी करून आता घेते आणि तुम्हाला दाखवते. साधारणपणे आपल्याला याला 5 ते 7 मिनिटं सारखं हलवायचं. पहा, 7 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते त्यात काय काय आपल्याला टाकायचं आहे. प्रथम फक्त थोडंसं मीठ टाकते मी याच्यात आणि मग हे नंतर टाकणार आपण गूळ आणि ते. हे बघ, 5 मिनिटं मी हलवलेलं आहे. सारखं हलवत घ्यायचं, नाही तर लगेच लागतो तो खाली, म्हणून सारखं त्याला हलवणे ही मात्र महत्त्वाची टीप आहे याच्यामध्ये. आणि आता आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. पहा, गूळ टाकलं की लगेच त्याला काय होतं, पाणी सुटतं. आणि मग थोडा वेळ ठेवायचं आहे आपल्याला गूळ टाकल्यानंतर सुद्धा. बाहेरचं कुठलंही पाणी आपण याच्यात घेतलेलं. आता गॅस थोडा मोठा केला मी. बाहेरचं कुठलंही पाणी याला घातलेलं नाही, घालायचं पण नाही. आणि इतकं सुंदर लागतो ना आता ताजा ताजाच. पहा, मे महिन्याचीच आठवण येते आपल्याला. तर आणि आता उपवासाला 9 दिवसाचे उपवास सर्व भगिनींचे असतात, तर मग त्याच्यामध्ये ताजाची काय आवरच चव मिळते आपल्याला. तर ते आता थोडीशी विलायची पूड घेतलेली मी, ती पण त्याच्यामध्ये टाकली.
आणि मंद आचेवर थोडा वेळ आता त्याला उकळून घ्यायचं आपल्याला. पहा, एक जीव झाला. खूप नाही करायचा, हे एवढी मात्र आणखीन महत्त्वाची एक टीप. खूप वेळ जर ठेवलं तर तो पाकासारखा होतो आणि मग तो इतका की बोटाला सुद्धा येत नाही आणि आपल्यालाही चाखता येत नाही. जरा मध्यम आचेचा पूर्ण गूळ विरघळला की मग गॅस बंद करायचा आणि खूप छान लागतं. आत्ता सध्या बाजारात कैऱ्या येतात, अगदीच गृहिणींना कुणाला वाटलं तर माझा व्हिडिओ पाहत असताना तुम्ही लगेच घ्या. सध्या आमच्याकडे आमचा भाजीवाला खूप घेऊन येतोय कैऱ्या, तुम्हालाही मिळेल बाजारामध्ये. पहा, पूर्ण विरघळले आता ते. आता फक्त थोडा वेळ आपल्याला हटवायचं आहे. जास्त वेळ कराल तर त्याचा पाक होतो आणि ते चिकट होतं, मग खाता येत नाही. आणि म्हणून आपण हे करा. हे पाहत असताना नवरात्रासाठी खास उपवासाचा मुरांबा म्हणा, गुळांबा म्हणा, तो मी असा बनवते. आणि किती जास्तीत जास्त फक्त 10 मिनटं मला याला लागलेली आहेत, वेळही लागत नाही. पण भगरीचा भात, खिचडी ह्याच्याबरोबर अफलातून चव लागते आंबट गोडची. तर तुम्ही नक्की बोलवा आणि माझा हा व्हिडिओ पाहत असताना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला आत्ता खावं वाटतं का आणि करावंसं वाटतं का. नक्की बाजारात मिळेल. आई जगदंबेच्या सर्व सुवासिनींना आणि उपासकर्त्यांना माझ्या शुभेच्छा. आपल्याला अजून 5 मिनिटं याला असाच उकळत ठेवायचा आहे. हे पहा, आपला मुरंबा तयार झाला आहे. कसं ओळखायचं तर कडेला असं थोडं चिकट चिकट यायला लागतं, मग समजायचं. पाकही होत नाही आणि अगदी खूप पण नाही होत. पहा, मी पहा हाताला लावलेले चिकट पण नाही. खूप चिकट झाला तर तो खातासुद्धा येत नाही. आपला तयार झालेला आहे तो आपण आता काढून घेऊया. खास नवरात्रीच्या उपवासासाठी केलेलं आहे. अर्थात सर्वच खातात, मुलांनाही आवडतो. आणि साखरेपेक्षा हा गुळांबा किंवा मुरंबा इतका छान लागतो, खूप स्वादिष्ट लागतो. तर खास या नवरात्रासाठी उपवासाचा म्हणून नवरात्रीच्या तुम्ही नक्की बनवा. कैऱ्या बाजारात मिळतात ते, तर बनवाल ना नक्की? नक्की बनवा आणि मला सांगा की त्याची चव कशी लागते. अफलातून चव लागते, ताजी ताजी. धन्यवाद.